मध्ये सहकार्य असो, ते नेहमी या ठिकाणी करतात. त्यामुळे 2 दिवसांपासून पोलिसांशी संपर्क करतोय आणि कुटुंबीयांशी संपर्क करतात.
दाऊदला भर चौकात फाशी द्या प्रितम म्हात्रे. 3 दिवसांपूर्वी नवी मुंबईत यशश्री शिंदे नावाच्या 20 वर्षीय तरुणीची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख हा यशश्रीची हत्या करून कर्नाटकमध्ये पळून गेला. अखेर नवी मुंबई पोलिसांनी कर्नाटकमध्ये जाऊन आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. यशश्री शिंदेच्या कुटुंबियांची आज शेतकरी कामगार पक्षाचे नेते श्री. प्रितम जनार्दन म्हात्रे यांनी भेट घेतली. त्यांचे सांत्वन करताना आरोपीला फक्त फाशीच नाही तर ती भर चौकात फाशी दिली गेली पाहिजे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे कृत्य करण्यासाठी कुणी धजावणार नाही, अशा प्रकारे तीव्र शब्दात भावना व्यक्त केली.
प्रथम मी सांगू इच्छितो की पोलिसांना मनापासून धन्यवाद देतो की आम्ही जो अल्टिमेटम दिला होता यशस्वी शिंदेच्या कुटुंबासहित आणि सगळे नागरिक, सर्व राजकीय असतील या सगळेजण असतील, की 48 आवर्समध्ये तुम्ही काहीतरी याचा सोक्षमोक्ष लावा. त्याप्रमाणे काल रात्रीच मला वाटतं 9:30-10 वाजता त्या नराधमाला त्यांनी अटक केलेलं आहे. आणि येत्या काही दिवसात जर तो निर्णय झाला तर आम्हा सर्व मंडळींची एकच मागणी आहे की त्याला नुसती फाशी नाही तर भर चौकात सर्व नागरिकांच्या समोर त्याला फाशी द्यावी, जेणेकरून हा धसका इतरही जे पुढे करणारे नराधम असतील किंवा अशा या घटना होऊ नये, हा स्ट्रॉंगली मेसेज आपल्या महाराष्ट्रात गेला पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी.
एकंदरीत आपण बघितलं तर ह्या उरण परिसराला शहराचं स्वरूप आत्ता कुठं लागू झालंय. अटल सेतू असेल किंवा आणखी काही जे काही मोठमोठे प्रकल्प येतात, मात्र पूर्वी जर आपण बघितलं तर हे जवळपास ग्रामीण भाग आणि आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतकी भयानक घटना या परिसरामध्ये, इथल्या शांत परिसरामधल्या, इथल्या संयमी माणसांमध्ये, नागरिकांमध्ये कधीच घडली नव्हती. ही पहिल्यांदा अशा प्रकारची घटना घडली.
मी एकच सांगतो की 2 दिवसापूर्वी देखील मी सांगितलं की इथे जी घटना घडते, आता जसं उरण रेल्वे स्टेशन आहे नव्याने चालू झालेलं आहे, खारकोपर आहे, बामणडोंगरी आहे, या रेल्वे स्टेशनमधून बाहेरून म्हणजे मानखुर्द इकडनं हे मंडळी येतात आणि चरस गांजा विकत असतात. आणि चरस गांजा हा या मुळाचं हे मेन कारण आहे. हे जर आपण बंद केलं तर या घटना मला वाटतं 80% बंद होतील. आणि हे इथे येऊन विकतात आणि लगेच ट्रेनमध्ये पुन्हा त्यांच्या परतावी होतात, त्यामुळे ते चोर कधी मिळणारच नाही. कारण पोलीस बांधवांना पण आम्ही विचारलं तर रेल्वे स्टेशनच्या भागात म्हणजे त्या परिसरात त्यांना जायला परवानगी नाही किंवा तिथे ते जाऊ शकत नाही. म्हणजे ह्या ज्या अशा हे आहेत याचं सांगड कुठेतरी आपण घालणं गरजेचं असं मला वाटतं. आणि चरस गांजा मी पनवेलमध्ये नवीन पनवेलला इस्त्रीवाल्याचा चरस गांजा इस्त्रीवाल्याच्या इथे आम्हाला पिशवी सापडून आम्ही उडवलं होतं, आम्ही कोणी बघितलं नाही. पाताणला असणारे अमिटी कॉलेज, पनवेलमध्ये असणारे कॉलेज, खारघरमध्ये किंवा नव्यानं झालेलं उलवे नोड किंवा उरण शहरामध्ये देखील हे जे उरण पनवेलमध्ये आहे हे सर्वप्रथम नेस्तनाबूत केलं पाहिजे. त्यासाठी कोणी सांगते पोलिसांचा त्यांना सहकार्य आहे, आम्ही सांगतो कुणाचं सहकार्य नाही मानलं, परंतु सगळ्यांनी मिळून हे चरस गांजाचा जो प्रकार आहे हा नेस्तनाबूत करणं फार गरजेचं असं मला वाटतं.
एक महत्त्वाचं यामधून विधान येते की ज्या पद्धतीनं आता अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे यांनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की मुलीची ओळख होती त्या नराधमाबरोबर जो संशयित आरोपी.